नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. आमच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहू मित्रांनो आजचा व्हिडिओ. <laughs> गोटे पाडला, गोटे पाडला, गोटे पाडला. गप्पे गप्पे नासक्या तोंडाच्या, एवढं काय झालं दात काढायला? तू काय कधी पाहत नाही व्हय रे? शी बाई, आखे वर्गात घाण वास सोडला ह्या गोट्यानी. गपे गपे वास मारे, तुला आली का आता मला सांगायला? हा, तू काय पाहत नाही का कधी? तू तर एक नंबरची पादरी आहेस आख्या वर्गात. गपे गपे गोट्या भोंगळ्या, माझ्या नादी लागायचा अजिबात. माझं नादी लागला ना तर बघ मग. हा नुसता खाऊन येतो काय बी आबार चबार वर्गात येऊन पाहतो ठास ठूस ठास ठूस. ह्या ह्या दळिंद्र्याला नासक्या तोंडाच्या अक्कल नाही ना, मोठे मोठे बोंबलतोय गोट्या पाडला गोट्या पाडला म्हणून. दळिंदर कुठला? ए गोट्या, जे आहे ते बोललं बर का, उगाच मला शिव्या देऊ नकोस. हा शांत भेटो, शांत भेटो सर. अरे सामने देखो जरा. अरे कार्ट्या हो, तुम्ही कोणत्या कोणत्या मुशाला जन्मला रे? हा सर, सर्व पित्र मुशा. अरे नासक्या, तू तर काय बोलूच नको बघ. राहिलं. बरं मुलांनो, आज मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे. सर, तुम्ही पप्पा झाला का पप्पा? आता खाताय मार बहुतेक गोट्या. अरे भोंगळ्या तोंडाच्या, काय बी कसा बोलतो रे तू? हा, अरे आनंदाची बातमी ही आहे की आज सगळ्या वर्गातील एक एक विद्यार्थी शिक्षक होणार आहे, शिक्षक. हा च्या मायला, हा काहीतरी अवघडच कार्यक्रम दिसतोय हाय ना? त्यामुळे तुमच्या वर्गातील देखील एक विद्यार्थी आज शिक्षक होणार आहे, शिक्षक. हा, त्याला शिक्षकाचे सर्व सर्व अधिकार प्राप्त होतील आजच्या दिवस. चला तर मग सांगा, कोण येते पुढे आजच्याला? काय नाही, फक्त आजचे दिवस पुढे यायचं आणि शिक्षक बनायचं आणि दिवसभर पोरांना शिकवायचं. सोपं आहे का नाही? हा गोट्या गोट्या नरसाळा लय लय स्वतःला शहाणा समजतो. हा चांगला चान्स आहे ह्याची पंचायत करायचा. ह्याच ह्याचं नाव देतो सरांना आता. ओ सर, गोट्याला गोट्याला करा शिक्षक. अहो लय भारी शिकवतो तो, तुम्हाला काय माहितीये? गपके नासके तोंडाच्या, गप बसकी जरा. हा, तुला काय व्हायला लागले गोट्या? अरे बाबा, एक नंबरच एक नंबरच नासके बे नाही ते. हा, एक नंबरच भंगार, काय काय येत नाही त्याला. अरे दळिंद्रिया, झालं का? झालं तुझं समाधान? हा, काय मिळतं रे तुला मा सगळ्यामध्ये हसू करून? परम सुख मिळतं, परम सुख. अरे टरबुजावाने तोंडाच्या, मग तू शिकव ना जाऊन. हा, तुला एवढं वाटतं तर आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. हा नासक्या, येडे भोंगळ्या हा सर, गोट्याला गोट्याला घ्या पुढं, एक नंबर भारी शिकवण तो आजच्याला. हा आता तुझं उठलं का रे करपलेल्या केसाच्या? उठू का उठू सांग. पुढे बघा ए, पुढे बघा नरसाळेनो. सर ओ सर, गोट्याला गोट्याला घ्या पुढे, आज तो चांगला शिकवेल. त्या मायला आज बहुतेक सगळे मिळून माझा जीव घेणार बहुतेक. हा बळीचा बकरा मलाच बनवा लागले बरे. बर बर ठीक आहे ठीक आहे. हा गोट्या ये पुढे चल, काय शिकवणार तू आज? त्या मायला आता या सराला कसं सांगू की मी या शाळेत नवीन आहे आणि मला तर एक दोन मिनिट येत नाही. आता यांना कसं सांगू की माझी प्रगती बघून मला पहिल्या शाळेच्या मास्तरांनी शाळेतून काढून टाकलं. मला तर दोनाचा पाडा बी नीट येत नाही. आता यांना शिकू काय नेमकं? हा पण जाऊन दे, मग ह्यांना आता काहीतरी शिकवावंच लागेल. हे तरी कुठे मोठे शाणे येत लय. आणि जर नाही शिकवाव तर मॉनिटर मॉनिटर मी वर्गाचा लय हसू हसू होईल माझ्या वर्गात. चला आता ह्यांना काहीतरी फेकतो, फेकतो म्हणजे शिकवतो काहीतरी आता ह्यांना, काय ना काहीतरी शिकवावंच लागेल ह्यांना आता. ए येडे भोकाच्या झोपला काय? ये पुढे चल भोंगळ्या. येऊ राहिलं ना हो सर, एवढं का ओरडायला लागलाय? हा आपल्या ओरडायचं नाही बरं का, तुम्हाला आधीच सांगून ठेवतो मी. मी वर्गाचा मॉनिटर मॉनिटर. हा जर का माझ्या ओरडला तर आत्ताच राजीनामा देईन बरं का, आत्ताच सांगून ठेवतो. अरे सदा दळ भद्री मॉनिटर, ये ये पुढे ये. हा बोला, काय शिकवता यांना? अरे फेपाने नाकाच्या, ते मला कसं काय विचारतो तू? हा तू सर आहे ना आज, मग तू शिकव ना काय शिकवायचं ते. अरे तू सर आहे ना, तू सर झाला आजचे दिवस, मग तू तू काय ते ठरव आणि शिकव. तू सर आहेस ना आजचे दिवस. हा च्या मायला मी सर झालो नाही का आजच्याला? आयला मला माहितीच नव्हतं मी सर झालोय म्हणून. आता यांना काय शिकू शिकवतो शिकवतो यांना काहीतरी शिकवतो, चांगलं शिकवतो आता मी. हे बघा सर, मी यांना शिकवतो, पण जर का हे मध्ये बोलले तर यांना मी कुदू कुदू पळू पळू हाणीन बघा. हा तुम्हाला मी आधीच सांगून ठेवतो, जमत असेल तर सांगा, नाही तर मी माझ्या जागेवर जाऊन बसतो, परत मला काय बोलायचं नाही तुम्ही. हा अरे बिलकुल बिलकुल हाणतो, तुला जे करायचे ते करतो आजच्याला. हा अरे तुला सगळे सगळे शिक्षकाचे अधिकार आज प्राप्त झालेले आहेत आजचे दिवस, तू जे करायचंय ते कर. मन में लड्डू फुटा बाबा, मन में लड्डू फुटा. सर मी काय म्हणतो, तेवढं तेवढं खुर्चीवर बसतो का मी? हा आजचे दिवस, आता आजचे दिवस सर आहे ना मी, हा मग खुर्चीवर तर माझी बसलं पाहिजे ना. तरी म्हणलं अजून मुद्द्याचं कसं नाही बोलला, लईच लईच अवघड आवलं ते बाबा ही, काय सांगायचं आता. बस रे बाबा बस, आज कुठे बसायचंय तिथे बसून घे. आजचे दिवस तू सर आहे म्हणल्यावर तुझं ऐकलं पाहिजे, हो की नाही? अरे बाप्पा कसं भारी वाटतंय इथं. हा मला तर नुसतं आमदार झाल्यासारखं वाटायला लागलंय. सर मी काय म्हणतो, तुम्ही माझ्या जागेवर जाऊन बसू शकता. हा जर तुम्हाला बसायची इच्छा झाली असेल तर माझ्या जागेवर बसा. हा अरे साधा दळ भद्री भंगार तोंडाच्या, मला मला शिकवतो का तू? हा आता सरांना शिकवणार का तू? कुठं बसायचं आणि कुठं नाही? हा जास्त आगावपणा केला ना जाग्याव जाग्याव खलास करीन बघ तू आता. हा तू मुकाट्याने मुकाट्याने शिकव, तुला आजचा दिवस दिलाय ना शिकवायला, मुकाट्याने शिकव. हा चम्मायला सर जरा जास्त तापलंय बरं का आता, आता जास्त बोलणं योग्य नाही, नाही तर उगाच होते नव्हतं करून ठेवीन सर. बर बर sorry sir, sorry sir. Sir मी काय म्हणतो, तुम्ही जरा साईडला साईडला तर उभं राहा ना, मी शिकवतो पोरांना. हा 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 आ, हा तू तू ए ए करंट लागलेल्या केसाच्या उभा राहा, उभा राहा जागेवरती. अय अय गोट्या भोंगळ्या, एका बुक्कीत सरळ करीन तुला. हा जरा नीट बोलायचं माय संग. सर झाला म्हणून काय झालं? अरे बाप रे, सरांना सरांना उलट बोलतो तू. तसं बी सरांनी सांगितले की आज तुला जे करायचं ते कर, हाणायचंय मारायचंय काय करायचं ते कर एखाद्याला. आता याला चांगला ना धुतोच आता, थांब जरा. अरे करपलेल्या केसाच्या झुरळ्या, करंट लागलेल्या केसाच्या, हे इकडे पुढे चल लवकर. येत नाही जा. सर ह्याला काय सांगा बरं का तुम्ही, हे काय माझं ऐकत नाही, ह्याला माहिती नाही बहुतेक आज मी सर आहे म्हणून. तुम्ही काय ते लवकर सांगा त्याला, नाही तर मी शिकवणार नाही बरं का यांना आज. हा अरे झुरळ्या वाळत्या बोंबला, हा ते सर आहे ना आज, तुम्हाला माहिती आहे ना? हा त्यांनी सांगितलेलं ऐकायचं बरं का जरा. हा तो आजचे दिवस गोट्या नाहीये, सर आहे सर, समजलं का? तो जे सांगन ना ते ऐकायचं बरं का गपगमानं. हा माझ्याकडे तक्रार नाही आली पाहिजे, समजलं का? समजलं बाळा, मी जे सांगन ना तेच ऐकायचं बरं का. वाळक्या बोंबला, ये ये समोर जरा. अरे ये की लवकर. अरे करंट लागलेल्या केसाच्या झुरळ्या, लय वळ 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 करत तू. हा मगाशी लय तुझं उठलं होतं रे. हा इकडे इकडे जरा. करशील का रे? करशील परत सबर सबर करशील का आगावाना परत? हा अरे आवाज नाही करत आपल्या पुढे. हा नाही तर मारूनच टाकीन. चल फुटीतून. आजचा दिवस, आजचा दिवस फक्त फक्त उद्या बाहेर भेट बाहेर तुझा कार्यक्रमच करतो. अरे गोट्या, ए गोट्या चोट्या, लय शायनी नको मारू काय. हा एक लक्षात ठेव, तू आहे ना खोटा खोटा सर आहे. हा खोटा खोटा सर, एवढं ध्यानात ठेव फक्त. अरे बाबू मी खोटा सर असू नाही तर खरा सर असू, तुझी तुझी का जळायला लागली बरं? अरे खोटा का असा ना, पण आजचे दिवस तर सर आहे ना मी तुमचा. हा माइंड your language. काय मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.